जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जर कोणाला बीटलमध्ये टॉप क्वालिटीमध्ये पाठी आणि बोकड खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करा. एकदम टॉप क्वालिटीमध्ये कानाची length, Roman nose, body structure एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आपल्याकडे सध्या पूर्ण ब्लॅकमध्ये दोन फिमेल आणि दोन मेल उपलब्ध आहेत. आणि कलरमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तरी देखील आपल्याकडे एक मेल आणि एक फिमेल कलरमध्ये उपलब्ध आहे. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. आपला ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट वरखेड, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. ज्यांना क्वालिटीमध्ये प्राणी खरेदी करायचे त्यांनीच संपर्क करा. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त चमक आणि कानाची लेंथ, रोमन नोज, एकदम क्वालिटीचे पिल्ले आहेत. चांगल्या दुधाच्या शेळ्यांची पिल्ले आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर संपर्क करा. धन्यवाद.